Dear friends, remember to subscribe to my channel Shilpa's Learning Hub, Marathi बोलायला शिका. पर्यटक जॉन हॉटेलात म्हणजेच उपहारगृहामध्ये जातो. Tourist John visits the restaurant. John उपहारगृह म्हणजेच काय? हॉटेलात जातो. जॉन सकाळीच शहरात फिरायला निघाला. फिरायला म्हणजे काय? To roam. पुण्याच्या रस्त्यांवर चालताना त्याला विविध सुवास जाणवत होते. जाणवत म्हणजे काय? To feel. भूक लागल्यामुळे तो जवळच्याच एका उपहारगृहाजवळ थांबला. जवळ म्हणजे काय? Near by. उपहारगृहाचे नाव होते स्वादिष्ट पुणे. नाव म्हणजे काय? नेम. जॉनने आत प्रवेश केला. आत स्वच्छ टेबल आणि खुर्च्या होत्या. वेटर हसत जॉनकडे आला. नमस्कार सर, आपले स्वागत आहे. जॉन थोडासा अडखळत म्हणाला, नमस्कार, मला मेनू कार्ड पाहायला मिळेल का? अडखळत म्हणजे काय? To hesitate a little. वाढपी म्हणजेच कोण? वेटर. लगेच खाद्यसूची पुढे करतो. Means what? Menu card. त्यावर मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत पदार्थांची नावे होती. भाषा म्हणजे काय? लँग्वेज. पदार्थांची नावं म्हणजे काय? The names of the food dishes. John हळूहळू मेनू वाचू लागला. स्टार्टरमध्ये कांदा भजी, onion fritters, batata vada, fried potato dumplings, misal pav, sprouted bean curry with bread. मुख्य जेवणात, मुख्य means what? The main meal. Varan bhat, dal rice, bhaji bhakri, vegetable stir fry curry with millet flat bread, pithla bhakri, gram flour curry with millet flat bread, puran poli, sweet lentil flat bread. मिठाई, मिठाईत म्हणजे काय? Sweet dishes. Shrikhand means sweetened strained yogurt. Amrakhand, strained yogurt hung curd blended with fresh mango pulp. Modak, steamed sweet dumpling filled with jaggery and grated coconut होते. पेय म्हणजे काय? बेवरेजेसमध्ये. विभागात म्हणजे काय? Department of part. ताक, बटरमिल्क, सोलकढी, कोकम कोकोनट ड्रिंक, चहा, कॉफी होते. जॉनने वेटरला विचारले, तुमची खासियत काय आहे? वेटर अभिमानाने म्हणाला. अभिमान म्हणजे काय? To say something proudly. Sir, आमची पुणेरी मिसळ पाव आणि पिठलं भाकरी खूप प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध म्हणजे काय? फेमस. जॉन हसत म्हणाला, मला तेच खायला आवडेल. आवडेल means what? To like. I would love to eat that. आणि काहीतरी गोडही हवे आहे, असेही त्याने जोडले. वेटरने विचारले, सर, मिसळ पावसोबत ताक घ्याल का? जॉन म्हणाला, हो नक्की. आणि गोडात काय घेणार?
जॉनने मेनूकडे पाहून म्हटले, मोदक घ्यायला आवडतील. वेटरने ऑर्डर लिहून घेतली. लिहून म्हणजे काय? To write. थोड्याच वेळात वेटर मिसळ पाव घेऊन आला. मिसळ गरम होती. गरम म्हणजे काय? हॉट. पाव मऊ आणि ताजा होता. मऊ मीन्स what? Soft. ताजा मीन्स what? Fresh. जॉनने पहिला घास घेतला. त्याला मसाल्याची चव आणि तिखटपणा लगेच जाणवला. तो आनंदाने म्हणाला, खूपच चविष्ट आहे. चविष्ट म्हणजे काय? डिलिशियस. वेटर हसत म्हणाला, धन्यवाद सर. जॉनने ताक घेतले. ताक थंड आणि ताजेतवाने होते. थंड म्हणजे काय? कोल्ड. ताजेतवाने रिफ्रेशिंग और फ्रेश. मिसळ संपल्यावर वेटरने टेबल स्वच्छ केले. थोड्याच वेळात वेटर मोदक घेऊन आला. मोदक चविष्ट होते. जेवण संपल्यानंतर वेटर बिल घेऊन आला. तो म्हणाला, सर, एकूण बिल 200 रुपये आहे. जॉनने पाकिट काढले. पाकिट म्हणजे काय? Wallet over here. त्याने 200 रुपये दिले. जॉन घरी गेला. शब्दांचा अर्थ: स्वादिष्ट, चविष्ट म्हणजे डिलिशियस. भूक, हंगर. उपहारगृह, हॉटेल, restaurant. खुर्च्या, चेअर्स. हसणे, टू स्माईल. अडखळत, टू हेजिटेट. खाद्यसूची, मेनू कार्ड. मऊ, सॉफ्ट. ताजा, फ्रेश. स्वच्छ, क्लीन. धन्यवाद.